माझाही स्वतःचा हिंदी भाषेला विरोध नाही. किंबहुना एका हिंदी प्रचार सभेचा मी गेली कित्येक वर्ष अध्यक्ष आहे. मुद्दा फक्त एवढाच होता की एवढ्या लहान वयामध्ये मुलांवर तीन तीन भाषेचं बर्डन टाकू नये, अशा प्रकारचं जे आहे सगळ्यांचा आग्रह होता. मुलांनी खेळता खेळता त्यांना शिकवायचं आहे, शिकता शिकता खेळवायचं नाही. असं नाही की हिंदी भाषेला कोणाचाही विरोध नाही. मला असं वाटतं की Uddhav Thackeray ंनी पण तेच सांगितलं. माझाही स्वतःचा हिंदी भाषेला विरोध नाही. किंबहुना एका हिंदी प्रचार सभेचा मी गेली कित्येक वर्ष अध्यक्ष आहे. मुद्दा फक्त एवढाच होता की एवढ्या लहान वयामध्ये मुलांवर तीन तीन भाषेचं बर्डन टाकू नये, अशा प्रकारचं जे आहे सगळ्यांचा आग्रह होता. त्याच्यामध्ये अनेक शिक्षण तज्ज्ञ, प्राध्यापक वगैरे जे आहेत त्यांचं सुद्धा म्हणणं असं होतं की मुलांनी खेळता खेळता त्यांना शिकवायचं आहे, शिकता शिकता खेळवायचं नाही. आणि म्हणून सगळ्यांचा जो विरोध होता त्या पार्श्वभूमीवर अगोदरच मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं होतं की मी सगळ्यांशी चौकशी करून सगळ्यांशी मी बोलतो आणि मग मी उचित निर्णय घेईन. त्याप्रमाणे त्यांनी मंत्री महोदयांना सुद्धा वेगवेगळ्या नेत्यांना भेटायला पाठवलं, मुख्यमंत्र्यांना सुद्धा अनेक लोक भेटले आणि सांगितले याचा तुम्ही जो आहे पुनर्विचार करा. काल सुद्धा सांगितलं अनेक मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्या निर्णय पूर्वीच माशेलकर कमिटीच्या वेळेला झालेला होता आणि त्याची फक्त पुढे जे आहे त्याप्रमाणे अंमलबजावणीचं काम करण्याचा विचार या सरकारचा होता. पण मुख्यमंत्री म्हणे काय हरकत नाही, घाई नाही, एक कमिटी नेमून खरोखरच सगळ्यांशी आणखीन जे आहे मोठ्या प्रमाणावर चर्चा करून आपण निर्णय घेऊ. आणि त्यामुळे त्यांनी जे आहे दोन्ही जी आर जे आहेत मागे घेतले. याच्यामध्ये Marathi media, print media, electronic media यांचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर जे आहे ही मागणी होती, ही चर्चा होती. केवळ राजकीय पक्षाची होती असं नाही, मीडियाची सुद्धा होती. आणि म्हणून मग सगळ्यांनी त्यांनी ठरवलं की मग ठीक आहे, सगळ्यांशी चर्चा करून आपण नंतर निर्णय घेऊ. त्याप्रमाणे त्यांनी एक कमिटी वगैरे ते नेमले, तर बघू पुढे काय.
नरेंद्र जाधव समिती नेमलेली आहे.
असं असं चर्चा आहे, असं
बोललं जात आहे की दोन ठाकरे एकत्रित येणार याची धास्ती घेतली शासनानं, म्हणून हा निर्णय मागे घेतला.
आता दोन ठाकरेंना जर एकत्रित यायचं आहे तर ते या मुद्द्यावर सुद्धा येतील, कदाचित आणखी दुसऱ्या मुद्द्यावर सुद्धा येतील. आणि यायचं जर नसेल तर आता काय आणि मग काय, काय फरक पडणार नाही. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही जे म्हणता दोन ठाकरे एकत्र एकत्र, दोन मोर्चे एकत्र घ्यायचं ठरलं होतं, दोन ठाकरे एकत्र येण्याचं काही आपण ऐकलेलं नव्हतं. पण हे तुमचं कदाचित विशफुल थिंकिंग असेल, त्याला विरोध असायचं काही कारण नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.